नमस्कार मित्रांनो, Laxmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या म्हणजेच की 5 जूनच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांना आपल्याला माहीतच आहे की काउन्सलरने कला आणि अद्वैतला एकमेकांची कामं करायला भाग पाडलेलं असतं किंवा तसा त्यांना टास्क दिलेला असतो आणि तसा टास्क दिल्याच्यानंतर मात्र सरोज त्याच गोष्टीचा इथे पुरेपूर फायदा घेणार असते. कलाला आता जी सारडांची डील मिळणार असते किंवा अद्वैतला ती करायची असते ती कला करणार असते आणि कलाचं जे काम आहे ते इथे अद्वैत करणार असतो. म्हणजेच की ह्यांची कामं एक्सचेंज झालेली असतात. आणि आता खरं सांगायचं म्हणजे तर सरोजला खूपच राग आलेला असतो. जो काही अद्वैत आहे तो कलाच्या रात्रभर खोलीमध्ये होता आणि त्यामुळेच तू ह्या सरोजशी पंगा घेतलेला आहेस, माझ्या मुलाला तुझ्याकडे ठेवून घेतलेला आहेस, आता बघ मी तुला कसा धडा शिकवते, असं म्हणूनच तिने आता तिचा प्लॅन वर्क करणार असते. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, ह्या कामाच्या अदलाबदलीमुळे आणि त्याचबरोबर कलाला अद्वैतचं काम करावं लागणार असतं आणि अद्वैतला कलाचं काम करावं लागणार असतं आणि त्यामुळेच आता दोघांमध्ये जे काही तणाव आहे किंवा जे काही गैरसमजाची भावना झालेली आहे ती इथे दूर होणार असते. जेव्हा आता ही सारडांची डील असते त्यामुळे अद्वैतच गोत्यात येणार असतो, पण हे सरोजला मात्र माहिती नसतं. तर जाणून घेऊयात होतं काय ते. तर आता रात्रभर अद्वैत जो आहे तो अद्वैत आता इथे कलाच्या खोलीमध्ये झोपलेला असतो. खरं तर आता अद्वैतने कलासाठी एक कॉफी डेट अरेंज केलेली असते. कलाचं असं म्हणणं असतं की नाही, बाहेर जाऊन आपण ती डेट नको अरेंज करायला, काही जरी झालं तरीसुद्धा आपण ती कॉफी जी घ्यायची आहे ती आपण इथेच आपल्या आउट हाऊसवरतीच घेऊया. आणि तेव्हा मात्र अद्वैतने तयारी पूर्ण केलेली असते. आता जेव्हा त्याने पूर्ण तयारी केलेली असते आणि ती तयारी केल्याच्यानंतर मात्र आता एक महत्त्वाची गोष्ट झालेली असते. जेव्हा संध्याकाळी अद्वैतला खरं तर घरी जायचं असतं किंवा त्याच्या खोलीकडे जायचं असतं तेव्हाच आता पाऊस यायला सुरुवात होत असते. पाऊस आल्यामुळे मग आता कलाकडे आणि अद्वैतकडे दुसरा पर्याय शिल्लक राहत नाही, तर अद्वैत मात्र तिथेच आहे त्याच ठिकाणी झोपतो. आता ही गोष्ट मात्र रोहिणी आणि त्याचबरोबर जी काही आपली नैना आहे ह्या दोघींनासुद्धा माहिती असते आणि ह्या दोघींनी मुद्दामूनच आता सरोजच्या कानामध्ये खूप काही गोष्टी भरून दिलेल्या असतात. अद्वैत तुझ्या हातून निसटून चाललेला आहे आणि त्यासोबतच आता तो तुला काहीच विचारणार नाही वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे आता बोलल्याच्या नंतर मात्र सरोज म्हणत असते, नाही, ह्या मुलीला मी चांगलाच धडा शिकवल्याशिवाय शांत राहणार नाही, असं म्हणूनच आता सरोजने हा सर्व काही तिला फसवण्याचा घाट घातलेला असतो.
जेणेकरून आता चांदेकर ज्वेलर्सचं तर खूप मोठं नुकसान होणारच आहे. पण आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जर हे सर्व नुकसान झालं तर अद्वैत मात्र तिच्यावर चिडेल. म्हणूनच तिने आता इथे कलाला खूपच मोठा दगा दिलेला असतो. ऑफिसमध्ये जे काही सारडांची डील असते तिला तिचं लक्ष दुसरीकडेच वेधून आता ती डील स्वतःच त्या ज्या काही हिऱ्यांच्या म्हणजेच गोल्ड आणि जे काही हिऱ्यांच्या बॅगा होत्या त्या पाठवून दिलेल्या असतात आणि त्यामुळे कलाला खूप टेन्शन आलेलं असतं. होतं असं की आता दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत उठलेला असतो आणि तेवढ्यातच आता काउन्सलरचा फोन आलेला असतो आणि काउन्सलरनी ती कामं सांगितलेली असतात. सरोज मात्र दाराशी उभं राहून ह्या दोघांचं बोलणं ऐकत असते आणि सरोजने तेव्हाच ठरवलेलं असतं की आता जे काही सारडांचं काम आहे ते आता कलाला मिळालेलं आहे म्हटल्यावर बघ आता कला मी तुला कसं धडा शिकवते असं म्हटल्याच्या नंतरच अगदी सरोज चेहरा निर्विकार ठेवते. जसं काही अद्वैत इथे तिच्याकडे थांबला आहे याच्याशी तिला काहीच घेणं देणं नाही आहे असंच ती इथे दाखवून देत असते. आणि तेव्हा आता अद्वैतला कला सरोज सांगत असते, अरे त्या सारडांचा फोन आला होता आणि त्यांची डील आहे ना आज, असं म्हटल्याच्या नंतर मात्र आता अद्वैतला प्रश्न पडलेला असतो, अरे बापरे एवढं मोठं काम आहे आणि मग ते खरेला कसं जमन, काय करायचं आता मला समजत नाही, म्हणूनच तो त्या विचारात असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही रजनी आहे, रजनी सोहम आणि अवंतिकाच्या रूममध्ये गेलेली असते आणि तिथे गेल्याच्यानंतर खरं तर तिने दोघांसाठी कॉफी आणलेली असते. तेव्हा आता ती बोलत असते, अहो आई तुम्ही कशासाठी कॉफी घेऊन आलात, आम्ही आणली असती ना. तेव्हा रजनी म्हणत असते, अगं मी कॉफी घेऊन येण्याचं तर फक्त निमित्त आहे, पण माझं काम तर तुझ्याकडे वेगळंच आहे, ते म्हणजेच की तुम्ही काल कॉफी डेटला गेला होतात ना, मला मग त्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, कशी झाली मग तुमची कॉफी डेट. तेव्हा आता ती हसूनच उत्तर देत असते. ती म्हणत असते, खूप छान झाली, मस्त एन्जॉय केला आम्ही आणि खूप धमाल केली, खूपच लक्षात राहण्यासारखी अविस्मरणीय अशी कॉफी डेट झाली. आता ही गोष्ट रजनीला सुखावण्यासाठी किंवा तिला आनंद देण्यासाठी हे दोघं बोललेले असतात. खरं सांगायचं म्हणजे तर आता ती त्याच्याशी बोलत असते, काय मग सोहम कशी झाली कॉफी डेट. तेव्हा सोहम म्हणत असतो, का खोटं बोललीस. तेव्हा आता ती बोलत असते, मग काय करायला हवं होतं तुला, काजलच्या विचारातून तू बाहेर तरी यायला हवा होतास, मला कळतंय तू काजलच्या विचारामध्ये किती हरवलेला होतास, अरे खोटं तरी किती बोलावं माणसानं, आणि त्याचबरोबर तू काजलच्या विचारामध्ये एवढा हरवला होतास की तुझ्या आजूबाजूला काय गोष्टी आहेत काय नाही हे मात्र तुला अजिबातच समजत नाही आहे. आता सोहमला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं की आता त्याचीच लाईफ पार्टनर ती बोलत आहे की आता काजलबद्दल तिला सगळं काही समजलेलं आहे आणि तरीसुद्धा ती एवढी शांत आहे, काय बोलावं हे त्याला समजत नसतं आणि त्यामुळेच आता तो खूप दुखावलेला असतो. तर आता इकडे मात्र ऑफिसमध्ये जेव्हा कलाला ह्या सगळ्या काही आजच्या मीटिंग्सबद्दल सगळ्या डिटेल्स पोहोचलेल्या असतात तेव्हा कला अगदीच अलर्ट राहण्याचं काम करत असते. पण आता सरोजला मात्र सगळेच धागेदोरे तिच्या हातामध्ये असल्या कारणाने कलाने कितीही अलर्ट राहण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तिच्याच्याने ह्या काही केल्या गोष्टी ते होणारच नसतात.
ज्या पद्धतीने हे सर्व काही ते होत असतं त्यानुसारच आता अद्वैत इकडे किचनमध्ये गेलेला असतो आणि कला मात्र इथे ऑफिसमध्ये गेलेली असते. आणि कला ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर आता जो काही अद्वैत आहे तो इथे किचनमध्ये ॲप्रॉन वगैरे घालूनच तयार असतो. तेव्हा आबा तिथे येतात आणि आबा मुद्दामूनच त्याची मस्करी करत असतात. ते म्हणत असतात, काय मग अद्वैता, काय चाललं आहे आज, इकडं कसं काय दौरा? तेव्हा आता इथे तो बोलत असतो, आबा काही नाही, बस असंच, ते कपडे खराब होऊ नये ना म्हणून, आणि त्याचबरोबर ते आम्हाला काउन्सलरनी अशी एक्सचेंज करण्याची कामं सांगितलेली आहेत. माझं काम कला करणार आहे म्हणजेच खरे आणि तिची कामं मी करणार आहे, असं म्हणूनच आता अद्वैत किचनमध्ये लुडबुड करत असतो. आता किचनमध्ये लुडबुड करत असताना मात्र रजनी किती समजूतदार आहे, त्याचबरोबर प्रत्येक गोष्ट इथे ती त्याला समजून घेऊन सांगून शिकून करून घेणार असते. पण इकडे ऑफिसमध्ये मात्र कलाचं तसं नसतं. तिच्या डोक्यावर मात्र जो काही सरोज आहे ती बसलेलीच असते. आता अद्वैत जो आहे तो इथे भोपळा खिसायला घेत असतो, तेव्हाच त्याच्या बोटाला इथे थोडीशी सुरी लागत असते आणि तेव्हा रजनी लगेचच त्याच्या बोटावरती हळद घालत असते आणि म्हणत असते, अद्वैत तू राहू दे बरं, कसं करायचं हे बघ, या पद्धतीने करायचं मग बरोबर जातं. आणि तेव्हाच मात्र आता अद्वैत म्हणत असतो, अगं काकी मी करतो बघ, मला जमेल सगळं काही, असं म्हणूनच आता अद्वैत पुन्हा कामाला सुरुवात करत असतो. कारण आता काही जरी म्हटलं तरीसुद्धा आपापली कामं दोघांना व्यवस्थित पद्धतीने करायचीच असतात. इकडे मात्र आता ज्या पद्धतीने सरोजने त्या दोन्हीसुद्धा गोल्ड आणि हिऱ्यांच्या बॅगा पाठवून दिलेल्या असतात, तेव्हा कला तिथे येते आणि कला म्हणत असते, मी तर त्या बॅगासुद्धा चेक केल्या नाहीत आणि एवढं सगळं झालं, आता काय करू मी, मला कळत नाही, असं म्हणूनच आता तिला टेन्शन आलेलं असतं. तर आता इकडे मात्र अद्वैतला सुद्धा मी सांगू शकत नाही, कारण तो माझी तर कामं चोख करत असेल. शेवटी अद्वैतला भोपळ्याची सालं काढून झालेली असतात आणि त्यामुळे तो खूपच जास्त खुश झालेला असतो. इकडे मात्र सरोजने तिचा डाव व्यवस्थित पद्धतीने टाकलेला असतो. आता खरं तर पीठ मळायचा टास्क असतो, म्हणजेच की पीठ मळायचं असतं आणि तेव्हा आता अद्वैत ताटामध्ये पीठ घेतो आणि पिठामध्ये भरगच्च असं पाणी ओतून देतो. तेव्हा आता रजनी म्हणत असते, अरे अद्वैत काय करतोयस हे, असं नाही करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि मग पिठाचा गोळा मळायचा, असं कसं करू शकतोस बरे तू. आता बघा जास्तीचं जे पाणी होतं ते रजनीला बाजूला काढावं लागतं. आता मात्र इकडे कला सरोजला बोलत असते, सरोज मॅडम खूपच मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, मी ते जे काही दिलेली तुम्ही ज्या बॅगा होत्या त्या अजिबातच चेक केल्या नाही, मी आता काय करू, असंच आता कला इकडे बोलत असते. पण आता जो काही सरोजने डाव टाकलेला असतो तो उलटच होणार असतो प्रेक्षकांनो, कारण पुढील भाग खूपच सुंदर आलेला आहे. आता ते हिरे आणि गोल्ड हे नकली सरोजने पाठवलेले असतात आणि पोलिसांच्या तपासामध्ये किंवा ज्यांना पाठवले त्यांनी तक्रार केलेली असते आणि ते अद्वैतला पकडून किंवा अरेस्ट करण्यासाठी घरी आलेले असतात. कलासमोर ह्या सर्व गोष्टी होतात. कला मात्र पोलिसांच्या हातातून अद्वैतचा हात बाजूला करते आणि म्हणत असते, तुम्हाला काहीतरी गैरसमज झालेला आहे. ती व्यक्तीच अशी नाही आहे की हे सगळं काही ती करू शकते. पण एक गोष्ट मात्र नक्कीच आहे आणि ती म्हणजेच की हे सगळं कोणी केलेलं आहे किंवा हे सगळं मुद्दामून कोणी घडून आणलेलं आहे याचा शोध मी घेईन आणि त्यासोबतच मी जातीने यामध्ये लक्ष घालेन आणि तुम्हाला सुद्धा शोधण्यास मदत करेल असं कला बोलल्याच्या नंतर मात्र सरोज आणि त्याचबरोबर राहुलचे धागे अगदीच दणाणलेले असतात. त्यांना तर सळो की पळोच करून सोडलेलं असतं कलाच्या या वाक्यामुळे, कारण आता सरोज चांगलीच आणि व्यवस्थित पद्धतीने गोत्यात येणार असते. तिने मात्र कलाला ह्यामध्ये अडकवण्याचा जो काही प्लॅन केलेला असतो तर त्यामध्येच आता उलट सरोजच अडकणार असते. पण कशा पद्धतीने ह्या गोष्टी कला त्यांचा पाठपुरावा करेल हे पाहणं खूपच जास्त रोमांचक असणार आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.